मराठा विद्या प्रसारक समाजाचे होरायझन अकॅडमी नांदगाव येथे आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मराठा विद्या प्रसारक समाजाचे नांदगाव तालुका संचालक इंजिनियर अमित बोरसे पाटील, नांदगाव महाविद्यालयाचे प्राचार्य एस एन शिंदे, रमेश अण्णा बोरसे, संदीप जेजूरकर, डॉक्टर काकळीज, राजेंद्र पाटील, योगेश बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. आषाढी एकादशीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या भक्तिभावाने व श्रद्धेने विठुरायाचे भजन, कीर्तन, पूजन केले जाते. महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. याच पावनभूमीमध्ये नांदगाव येथील होरायझन अकॅडमीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विठ्ठल रुक्माई यांच्या पालखीचे पूजन मविप्र नांदगाव तालुका संचालक अमित बोरसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी भक्तिगीतावर नृत्य सादर केले. तसेच बालगोपालांनी वारकरी वेशभूषा परिधान केलेल्या होत्या. यावेळेस बालगोपाल वारकऱ्यांनी मविप्र महाविद्यालयाच्या मैदानावर दिंडीचे आयोजन केले केले होते. त्यात टाळ, मृदुंग, झेंडे आदी घेऊन शालेय विद्यार्थ्यांनी दिंडीत सहभाग घेतला. तसेच दिंडीनंतर रिंगणाचेही आयोजन करण्यात आले होते. यात अभंग, गवळणी, पावली आदीसह फुगडीचा आनंद विद्यार्थ्यांनी घेतला. यासाठी अकॅडमीच्या प्राचार्या पूनम मढे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अकॅडमीतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली खैरनार यांनी केले होते. सीताराम पिंगळे, Awaaz N News Marathi, नांदगाव, नाशिक.
लंगडा असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायान लंगडा. ए असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायान लंगडा. असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. ए असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायान लंगडा. असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. ए गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही.